बारीक दिसला आणि दोन
हा, जमलं बघा.
10, 5,
द्या उगं 45ला.
45ला मागितली जोडी. किती म्हणालेत मामा?
हा, 50.
50 म्हणालेत, 45ला मागितलेत. बघून घ्या मित्रांनो, सौदा चालू आहे ते.
घरगुती सोयरपणा सांगितलं. बाजारानं 60 सांगितलं.
मामा, कामाला झुपलेत काय? बर बर, लावून घ्या.
बाजार म्हणून 60 सांगितले, सोयरा म्हणून 50 सांगितले. पटतंय का?
नाही बघ, हे तुम्हाला कमी करा म्हणत नाही धरा. हा घेतील ना नाही घेतील, दोन कमी 50ला द्या गोरे. द्या रुपया मग आता.
सोयरेपणानं सांगितलं.
हो, सोयरपणानं सांगितलंय.
नाही, 60 सांगितलं.
सोयरपणानं सांगितलं, 500 तुमच्याकडे टाकलेत नाही का? म्हणणंच 500 रुपये तुमच्याकडे टाकलेत. निमा करायचं ते त्यांनी 2500 न
नाही, नाही,
मी काय अर्धा अर्धा नाही, इकडे शेतकरी आहे म्हणून केले.
चुकीचं काय?
हा जरा जरा हो जरा मोकळे म्हणून दिले म्हणा दोन कमी ते.
हा, चुकीचं.
बारीक त्याच्या जीवाच्या मनाने काही करून घ्यायचं.
चालू होते त्या बाबतीत तुम्हाला कोणी काही बोलणार
रिवाज बी नाही, रिवाज तर नाहीच हो.
कार्य कोणी ते बी.
हा? कार्यकोरी आहेत म्हणले चौकात या दोन कमी ते जा त्यांनी 50 गोरी पडले घरी जाऊन.
ते नको, सोयर पण काढून घरातून विचारायचं.
खर्च आलो, खर्च.
ते जवळचे नाहीत हो.
चालूच असतं. माहिती पिपळ तरी ते सांगितलं, सोयर पण सांगितलं.
पण दिली झाले.
10-5 उधार बी होतो.
मग आता सरपंच सांगितलं म्हणून हे नाट लावायचं का मग?
जमण्याचं 60 वर कुठं आलो होतो आम्ही? विचार करा ना.
60 वर 50 वर आलो.
60 वर 50 वर
ते मागत असेल ना, 40लाच मागत असेल, 35ला मागत असेल. आज द्या तुम्ही, बायलाचा भाव झाला.
ठरण्यामध्ये सोयर
बघून घ्या मित्रांनो, ह्या गोऱ्याचा सौदा चालू आहे. 48,000ला महाग आले.
भाव झाला त्याचा, द्या.
चांबळे हात.
द्या हो.
म्हणा म्हणा, एक बार म्हणा.
कामाला चाललेले दिसाले.
अरे मामा.
काय राहिली?
कामाला चाललेले दिसाले. माना बिना बघून घ्या, जांभळे हात.
जरा जरा.
48ला मागितले.
पटलं तर द्या, अगर न द्या.
50ला देऊत म्हणाले.
द्या असले तर द्या, द्यायले नसलं तर घ्या रुपये.
चला जाऊ द्या, लय वाढीला का? ऐका की द्यायचं.
मारले, बघून घ्या.
तिकडे द्या हो.
बघून घ्या. नाही नाही, ते सॉरी म्हणाले.
मला काय खरं सोयरे फिरून बोलायले.
होय, सोयरे.
अहो, पैशाचं भेव मला का तुम्हाला वाटण मारल्या मला पैसे देताल का तुम्ही? काही गोष्टी उधार मला तुम्ही त्याची काहीच केलं नाही.
काय कमी करता मान म्हणून?
500.
500 नाही.
मान तुमचा मान.
जबान म्हणून 1000.
तुमचा मान.
हे घ्या बाबा परत. हे लय लोन लागले, घ्या.
नाही, अरे करतो आम्ही.
एवढा मान लागू नाही सोयरे हो तुम्हाला.
मग म्हणलं की
एवढा मान लागू नाही हे.
मामा मानच म्हणून 500 कमी म्हणलं की.
तुम्हाला सांगतो, ह्यांनी जबान केली ना, 4000 रुपये वाढवले.
ए
वाढले म्हणजे बैलाला वाढले.
ओ बैलवाले, बरं आहे, देऊन टाका. ठोका, आमचा ऐकत जा. ठोका 500 रुपयाला सोयऱ्या हा म्हणाला ना. हो मग सोयऱ्या म्हणून किंमत करणार हो काय तुम्ही?
1000 कमी नाही. घ्या, घ्या रुपया घ्या, तुम्हाला कुठे मिळते. हा, 500साठी सोडून जाते, दुसरा आला तर.
नाही हो, मिळाल मिळेल, जनावर मिळेल आमचं इकडं.
हा.
घ्यायचे तर काय घेणं नाही.
द्या हो, सोडू नका.
500 कमी म्हणलं.
नाही, काय होईना, घ्या. द्या, पाडव्याचं द्या, नव्या सालाचं द्या.
आल्या.
द्या ठोका. 49,000ला झाली मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातूनच गेले. <laughs> घेणारे कुठले होत मामा?
हे पिंपळदरीचे.
कारेकुरे म्हणजे काय होय सांगा एक बार चॅनलला. दलाली बिलाली काही नाही, कोरे पैसे द्यायचे यायला 49,000 त्याईनं आणि गोरे घेऊन जायचे. चालते चालते, ठीक आहे. घेणारे कुठले होत मामा? पिंपळदरी. कुठे दे? किनगावच्या अलीकडे. चालते चालते, ठीक आहे. देणारे कापशी कुठली? मिरखेल पशी आहे कापशी, पालम पशी आहे. बरं बरं बरं, चालते. नगदी आहे की काय उधार राहिलेत? बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, या कोशाचा बळीराजा 4488 कोशाचा सौदा चालू आहे. कोशा गोऱ्याचा बघून घ्या मित्रांनो. 63,000ला मागितलेत, 72ला देऊत म्हणालेत.
फटकुन्या घ्या त्या दोन गोटे लावायचे.
एक घाव दोन तुकड्यात हा.
आवडते मस्त हात गाटाळवानाचे.
कसं करायचे?
दाताला दोन हात मिळल्या काय?
दाताला चार चार.
चार चार दात हात.
काय करायचं? कसं नाही तसं होईल.
दुसरं काय? तितकीच द्या ना.
काय करायचं? पासष्टच म्हणाले तर बाबा हे माया बुवा, आता काय करावं?
<laughs> या तुम्ही या जवळ.
72 म्हणलं होतं, जाऊ दे. हो का, 72 गेले तुमचे, 65 गेले. 70ला नेता का दादा? इमानदारीने दादा, तुम्हाला गोरे द्यायचे दादा, तुम्हाला गोरे द्यायचे हा.
चांगले आहेत वासरं.
इमानदारीने गोरे द्यायचे, चांगले आहेत म्हणून द्यायचे बरं.
वासरं चांगले आहेत म्हणून तुम्हाला आम्हाला हरणा आणि काळे असे एक नंबर द्यायचे.
नाही नाही, सैल हरणीच आहे पाठीवर द्यायच्या. मित्रांनो बघून घ्या, 70,000 रुपयाला देऊत म्हणालेत, 65ला मागितले तर हरणे कोशे हात.
जाऊ का आता, जाऊ द्या. तुम्ही बोल नका, ते बोल नका, जमते काय? दोघे बोलायचं नाही काय नाही. बैल न्यायचे का तुम्हाला? द्यायचेत का? होय, बाकी बोल बोल नको. तुमचे 72 कोटी ते 5.
72 नाही, 70 म्हणले ते.
तर म्हणलं.
हा.
अहो मी 63 म्हणले, 65 बी म्हणाय नाही हो. असं काही बी म्हणलोय माणसानं हो.
या या द्या, जमून द्या ते.
अहो, माणूस बोलाय का? आम्ही काय रुपये खालो की काय त्याच्यामध्ये?
नाही, नाही,
आम्हाला काय रुपये खाताय काय? मग शेजार नाहीत, मी त्याच्या शेजारला उभा टाकलो.
नाही नाही, आम्ही तुमचे खाणार नाही. जमलं तसं न्या तुम्ही.
अरे कोरे देवी न्या का बोला आधी.
नाही जमलं ते लाईव्ह कॅन्सल.
हा.
हा, कसं करता तुम्ही? नाही तसलं म्हणून तुमचं आहे फक्त ध्यान 65 मला तसं येईना. तुम्हाला द्यायचेत गोरे, हा.
65ला मागायले ते. 65ला मागायले ते. 65.
देऊ का? नाही नाही, तसं नाही, तसलं म्हणायचं नाही. हा.
कसे?
ठोका ठोका, 65ला ठोका द्या. द्या पाडव्याचं द्या, द्या शेतकऱ्याला द्या, 65चे द्या. अहो द्या.
65,000 रुपयाला कशी द्यावा होती?
हा, द्या हो.
इथं मारायची वेळ आली इथं चार भाडे घालून. हा, नाही, इमानदारीने होईना ते. 70,000ला गोरे मागितले तरी मी यायला म्हणलं 70ला आली.
आता इमानदारी घातल्यावर बोलायचं काम नाही आता.
नाही हो, होईना. तुम्ही न्या ना, नाही, नाही.
ते बेजार नको, परेशान नको, तुमची नको ना आमची नको.
परेशानी होत नाही.
वाले, वाले,
इमानदारीने व्हायले तुम्हाला आता काय
हो, परेशानी होत नाही. किंमत करून घेऊन चला.
जबाब नाही आता तुम्हाला काय सांगा.
किंमत करून घेऊन चला.
तुम्ही सौदा केल्या तुम्हाला सांगतो, सौदा झाल्या तुम्हाला सांगतो काय कंडिशन आहे ते.
काही सांगू नका, काय नाही तुम्हाला सांगतो मी म्हणलं तसं.
नाही नाही.
ठोका हो तुम्ही. मी झालं ठोका.
अहो नाही हो बाबा, ते लक्ष्मी जाऊ द्या, भटकळ जाऊ द्या. हा. तीन आवतं एकदा
ते त्याच्या दावा दारात आहे, त्याची लक्ष्मी बकटच आहे.
का हॉटेल आहे काय?
काल इथं असे हरणासारखे येतात करायला.
मग म्हणलं म्हणतात मायला काय उरे हे तर. म्हणलं तसं नाही, तसं तसं म्हणणार.
आपले झालं.
कळते तुम्हाला नेमकं काय करायचं एवढं? तुमचे 65 गेले, मग 70 गेले, आता नेमकं काय करायचं? नाही, उरपाट घ्यायला नाही, पैसे घ्यायला काय करायचे? संतोष म्हणून म्हटलं तर, हां. कॅन्सल करा.
हा दादा, एक मिनिट. याच्या संग सौदा कॅन्सल झालाय तुमचा. तुमचे 70 सांगितले, हे 65ला मागितले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर द्यायचे केवढ्याला? केवढ्याला द्यायचे?
द्यायचे तुमच्या मनावर आता.
तुमच्या मनावर.
आमच्या नाही, तुम्ही सांगा आता फायनल आकडा.
काय आता निम निम करून टाकायचे आणि देऊन टाकायचे.
बस, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर देणार जमून.
हा, काय अर्थ?
हा.
हो.
67ला देऊन टाकणार.
67.5.
साधे आता साडे काही लावू नका, 67ला देणार समजा.
67 500 हो.
हां हां बरं बरं.
आता हे कोण आहे नेऊ द्या.
सांगा एक बार मोबाईल नंबर तुमचा. 67,500ला फायनल देऊत म्हणाले, सौदा काय कॅन्सल झालाय.
9284.
9284.
87.
87.
37.
37.
19.
एकोण 19.
19.
ठीक आहे, ठीक आहे. मग बघून घ्या, या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे या गोऱ्याचा.
हे बापू, 65 सांगले, 65.
मला द्यायचं म्हणा मामा.
मागा ना तुम्ही, मागा.
तुम्ही सांगा, द्यायचं असं एवढं द्यायचं कडे म्हणून. आपल्याला सांभाळा घ्यायचं, त्याला काय घ्यायचं नाही, काय नाही.
हो, मागा हो.
मी काय बेपारी नाही, काय नाही. बेपारी आहे मग वाचू मला घरी सांभाळा घ्यायचं.
मागा मागा, वासरूप बघा ना हो.
बरं, 40 द्या बाहेर.
मागा ना, 60ला द्या, 60ला.
40,000 द्या.
60ला द्या.
हा.
60ला द्या.
42 द्या मामा.
55ला द्या.
45 द्या तरी बाहेर या गोष्ट.
हे 50,001 रुपयाला द्यायचं का?
दोन कमी 50 द्या सोडू.
हे 50,001 रुपयाला.
मी काय दोन कमी 50 द्या बघा, द्या.
50.
होय दाजी. हा.
50ला, 50.
द्या दोन कमी 50.
हे दे ना बघा, एक कमी 50ला.
हजारात कमी झाले त्याला काय?
केवढा दिला मामा?
49.
घेणारे कुठले होते?
घेणार कुठले सांगा. दैटण्याचे.
दैतण्याचे.
हो.
बळीराम बालासाहेब कचवे. नंबर सांगतो तुम्हाला, 7066776606. बरोबर आहे का?
हो, बरोबर.
49,000ला ठोकलाय मित्रांनो गोरा.
दैतण्याचे नामिष्ट व्यापारी बळीराम बालासाहेब कचवे.
चालते, ठीक आहे.